Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत भरलेलं हे गावरान कारलं. यासाठी मी हे 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो कारलं घेऊन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे कारलं कशा कापायचं आणि कसं भरून ठेवायचं ते मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला दांडा आवडत असेल तर इतका ठेवला तरी चालेल ह्या पद्धतीने, आणि नसेल आवडत तरी चालेल. असं कापायचं. ह्या पद्धतीने असं कापून घ्यायचं त्याला. तर सर्व कारले आपण असे कापून घेऊ. आता हे आपले सर्व कारले या पद्धतीने कापून झालेले आहेत. आता यात मीठ कसं भरायचं, तर आता हे मीठ घेतलेलं आहे आपण. हात मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारले पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, याला बिया नाही आहेत. तर मग ह्या पद्धतीने पूर्ण बोटाने फिरून याला मीठ लावायचं आहे. आता ह्या कारल्यात बी आहे, तर ही बी काढून घ्यायची अशी, जेवढे निघतील तेवढे, ज्या निघणार नाही ते असू द्या. या पद्धतीने बोटाने पूर्ण बोट फिरवून आपल्याला आता हे पण कोवळं आहे तर याची बी काढायची गरज नाही. या पद्धतीने आपण कारलं आता आपण मंद आचेवर खरपूस शेंगदाणा भाजून घेऊ. या पद्धतीने आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत अगदी व्यवस्थित. आता भाजलेले शेंगदाणे काढून घेऊ आपण. आता आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आपण मसाल्याची तयारी करू. त्याच्या आधी आपण आता हे कारले उकळायला टाकून देऊ, वाफवून घेऊ चांगले. मिठाचं पाणी सुटलेलं आहे, त्याला पाण्याचा थेंब पण टाकायचा नाही. मिठाच्या पाण्यात जेवढे शिजतील तेवढे. या पद्धतीने आता आपण कारले वाफवायला ठेवलेले, पाणी न टाकता फक्त मीठ लावूनच. आता मंद आचेवर आपले कारले वाफवत आहेत. आता आपलं कारलं वाफवत आलं आहे, पण असं थोडं अजून मऊ होऊ देऊ त्याला. परत झाकण ठेवून देऊ.
पण कारलं भरून करायचं आहे, ते अजिबात कडू लागणार नाही, यासाठी कसा मसाला तयार करायचा ते सांगते. एक वाटी मी हा शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेत आपण छान. त्यात टाकूया जिरं, थोडे धने, लाल मिरची पावडर, घरचा गरम मसाला, लसूण आणि अगदी थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला, कारण की आपण मसाला करताना म्हणजे कारल्याला छानपैकी मीठ चोळून घेतलेलं आहे आणि पूर्ण बोटाने त्याला कव्हर केलेलं आहे, त्यामुळे मीठ जास्त होऊ शकतं, त्यामुळे मी अगदी थोडं मीठ टाकलेलं आहे. आणि हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर गूळ टाकू शकता, नाहीतर नाही, पण जास्त गूळ टाकला तर कारले काळपट पडतात, त्यासाठी अगदी थोडा गूळ घेतलेला आहे मी. हे बघा, नाही टाकला तरी चालेल. आणि हे आता आपण मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेऊ. या पद्धतीने आपण आता मिक्सरला या पद्धतीने आपला आता मसाला तयार झालेला आहे. मिक्सरला फिरवून घेतला आहे. कारले बऱ्यापैकी मऊ शिजलेले आहेत आपल्याला. आता याला गार होऊ देऊ, मऊ झालेले आहेत आणि मग यात मसाला भरू आपण. पद्धतीने आपला हा मसाला तयार झालेला आहे. याच्यात सर्व मीठ, मिरची, गरम मसाला सर्व टाकलेला आहे आपण वाटतानाच. आणि त्याच्यात थोडं तेल का टाकून घेतलेलं आहे मी, कारण की हा मसाला आहे ना व्यवस्थित कारल्यात सेट व्हावा, व्यवस्थित बसावा म्हणून. आता मिक्स करून घेऊ. ह्या पद्धतीने आपण कारल्यात मसाला भरून घेऊ.
आता आपला सर्व कारल्यात मसाला भरून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. आता आपली कढई तापलेली आहे. या पद्धतीने तेल असं सर्व बाजूला फिरून द्यायचं. आता एक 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 कारलं असं ठेवायचं आहे मंद गॅसवर. आपण सर्व कारलं टाकून घेतलं. ताटात शिल्लक राहिलेला होता तो मसालाही टाकून घेतला. आता हा शिल्लक राहिलेला परत मसाला आहे तो पण टाकून घेऊ. आता व्यवस्थित हे कारलं परतून घेऊ. आता आपला हा कारलं पूर्ण मसाला त्याच्यात मिक्स झालेला आहे, पण आपण हा व्यवस्थित त्याचं एकजीव व्हावं म्हणून आपण एकच मिनटं फक्त वाफेत ठेवायचं आहे, नाहीतर मसाला जळेल. या पद्धतीने आपला 1 मिनटं झालेला आहे आणि आता जर कारलं जळलं असतं पण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. जळायला सुरुवात झाली होती त्याला, एकच मिनिट ते वाफू द्यावं लागतं. असं आपलं मसाल्याचं कारलं तयार झालेलं आहे, अप्रतिम कारलं तयार झालेलं आहे. तर हे आपलं मसाल्याचं अप्रतिम कारलं तयार झालेलं आहे. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे कारलं अजिबात कडू लागणार नाही आणि खराबही होणार नाही, कारण त्याच्यात पाण्याचा थेंबही टाकलेला नाही.